वेळापूर चौक, वेळापूर सांगोला, इकडं अकलूज, हे अकलूज रोड, हा वेळापूर पंढरपूर उड्डाण पूल. येथे स्वतः माळशिरस तालुक्याचे आमदार आहेत, पण त्यांना स्वतःच्या घराकडे जायला रस्ता चांगला नाहीये. मग त्या आमदारांचा आम्हाला उपयोग काय? बरोबर आहे. त्या आमदारांचा आम्हाला उपयोग काय? समाजासाठी काय? स्वतःच्या घराकडे जायला जर अकलूजून वेळापूरला रस्ता नसेल तर अशा आमदारांना काय करायचं? हा? चुकतंय. मग अशा आमदारांना जर समाजाचं हित जर माहीतच नसेल.
आणलंय मागाशी म्या तिथं आपलं धोरण आता ऑनलाईन पेमेंट सोडलं. एक आणले.
बर, काय त्याचा उपयोग आहे? ते असले दलाल लोक बेकार असतात. काय त्याचा उपयोग आहे? हा अकलूज वेळापूर रोड आहे. या रोडच रस्ताच चांगला नसेल तर मला सांगा, हा इतका खराब रोड आहे. माळशिरस तालुक्याचे आमदार आहे म्हणतात उत्तम, आता ते उत्तम नाव आहे फक्त, पण रस्ता दुरुस्त कधी होणार? या रस्त्याची अशी जर दुरावस्था असेल तर माळशिरस तालुक्याचं कल्याण कधी होणार? मग ह्यांच्या समजलं पाहिजे, आपण आपल्या तालुक्यातला रस्ता जर नीट व्यवस्थित करू शकत नसेल तर मग तुमच्या आजी माजी जे कोण आहेत त्यांचा उपयोग काय आहे? ही अशी अवस्था आहे. आज दिनांक एकतीस एक दोन हजार सव्वीस.
मार्केट अकलूज अकलूजपेक्षा वेळापूरचं मार्केट डेव्हलप होत आहे, पण रस्ता जर चांगला दळणवळणाला नसेल तर मग त्या मार्केटचा काय उपयोग होणार? शेवटी तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ह्या रोडवरून जात असते. पंढरपूर हायवे, फलटण पंढरपूर हायवे आणि तिकडून येणारे तुकाराम महाराजांची पालखी ही तोंडल्या मोंडल्या मार्गे पुढं पंढरपूरला जात असते. पण ह्या वेळापूरच्या रस्त्याची दुरावस्था इतकी वाईट आहे, सर्वसामान्य माणसाला टू व्हीलर देखील नीट चालवता येत नाही. हे खड्ड्यांचे साम्राज्य झालेलं आहे. तर मग अशा आमदारांचं लक्ष आहे कुठं? स्वतःच्या घराकडं जायला अकलूजहून जर रस्ता चांगला नसेल आमदारांना सुद्धा, तर मग मला सांगा सामान्य वर्गातील लोकांची अवस्था किती बिकट होत असेल. तर अशा परिस्थितीत रस्ता चांगला झाला पाहिजे का नको? तुम्हाला करता येत नसेल तर दुसऱ्या कोणाकडे तर ते सोपवा. माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर, तुम्ही काय करताय मला सांगा. हे रस्त्याची इतकी बेकार अवस्था आहे. हे वेळापूर ते खंडाळीपर्यंत सगळ्यात बेकार रोड आहे. कधीही कुठं कुठल्या माणसाचा कधी ऍक्सिडेंट होईल सांगता येत नाही. अशा रोडवर एवढे रस्त्याला खड्डे आहेत, मग हा दुरुस्त कधी होणार? नवीन येणाऱ्या माणसाला पश्चाताप होतो, बाहेरून येणाऱ्या नेहमीच्या माणसाला सवय आहे खड्ड्यातून जायची, खड्ड्यात पडायची, पण नवीन बाहेर गावून बाहेर जिल्ह्यात येणाऱ्या व्यक्तीचं काय होणार हे सांगा. हे बघा असले मोठमोठे खड्डे आहेत. या रोडवर जर वाहन चालवायचं म्हणलं तरी अवघड आहे. टू व्हीलर वाल्याचं मणका जाण्याची शक्यता आहे. जर रोज प्रवास जर कोण करत असेल व्यापारी किंवा अन्य शेतकरी, त्यांचं काय होत असेल? अशा खड्ड्यात जर चुकून गाडी आली, पुढून फोर व्हीलर आली, ट्रक आली, मोठं वाहन आलं, त्यावेळेस काय करणार मला सांगा. मग जानकर साहेब, तुम्ही पदावर असून सर्वसामान्य माळशिरस तालुक्यातल्या लोकांचा रस्त्याबद्दल जे तुमच्या बद्दल जी नाराजी आहे सामान्य लोकांची, त्यांचं काय होणार हो मला सांगा. असं मोठं वाहन आलं, पूर्ण एस टी आली तर एस टीचे सुद्धा अपघात होते, त्यातले पॅसेंजर बसणार आहे, त्या खड्ड्यातून गाडी घालता येते.
पुढून वाहन आल्यानंतर सामान्य माणसाला चालवता येत नाही. पाठीमागनं दुसरी एस टी आली, त्याने हॉर्न देऊन मला बाजूला काढलं. बघा हे लालपरी अकलूजची काय अवस्था, कशा अवस्थेत ना ती आली असेल लालपरी. मग याची काळजी कोण घेणार? मग तुम्ही लोकप्रतिनिधी आहात माळशिरस तालुक्याचे, तर तुमचं काम आहे ना हा रस्ता दुरुस्त करून घ्यायचं. का ते तुम्हाला होत नाहीये? तुमचं होत नसेल तर तुम्ही राज्यसभेत मांडा, माझा रस्ता दुरुस्त करून घ्या, घ्या कोणाकडनं तर दुसऱ्याकडनं करून. Atal twenty five news, Solapur, Akluj, Vishnu Kumbhar, अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस चाळीस चौऱ्याहत्तर. अशा प्रकारची रोडची दुरावस्था आहे. नागठाण्यापर्यंत मी हा व्हिडिओ काढलेला आहे. सगळ्या रोडची परिस्थिती सगळ्यात डेंजर आहे. त्या रोडवर ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण पण जास्त असणार आहे निश्चितच. तर कधी काळी हा रोड चांगला होता, तर आज अवस्था अशी काय? तुम्ही आज पदाधिकारी आहात, सार्वजनिक बांधकामला तुम्हाला हा रस्ता वर्ग करता येत नाही का? वर्ग करता येत नसेल तर मग अशा पदांवर सार्वजनिक बांधकामच्या सुनीता पाटील मॅडम तुम्ही काय करताय? सार्वजनिक बांधकाम मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता, अकलूज विभाग, सुनीता पाटील मॅडमना ही विनंती आहे, व्हिडिओ बघावा त्यांनी आणि या रस्त्याची दुरावस्था झालेली दुरुस्त करावी. नागठाण्यापर्यंत हा व्हिडिओ आहे.